नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्य या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी अनघा योगेश मगदुम आपलं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, मुलं ही देवाघरची फुलं असतात, तेच आपल्या देशाचं भविष्य आहेत. घरातल्या सुरक्षित चौकटीत संस्कारात वाढलेली मुलं सक्षम नवी पिढी घडवत असतात. पण श्रोते हो, सगळ्याच मुलांना हे घरगुती उबदार वातावरण मिळत नाही. अनेक जण निराधार असतात, वाईट स्थितीत जगत असतात. तर काही ठिकाणी घराच्या चौकटीतही दहशतीचं, भीतीचं, असुरक्षिततेचं वातावरण असतं. एकीकडे मुलांची सुरक्षितता तर दुसरीकडे कोणत्या ना कोणत्या कारणाने मुलांमध्ये वाढणारी गुन्हेगारी प्रवृत्ती. श्रोते हो, मुलांचे सामाजिक प्रश्न बदलत्या सामाजिक स्थितीमुळे वाढताना दिसत आहेत. याच सर्व मुद्द्यांवर आणि प्रश्नांवर बोलण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये रत्नागिरीतील प्रसिद्ध वकील, समाजसेविका आणि बालकल्याण समितीच्या सदस्या ॲडव्होकेट प्रियाताई लोवलेकर उपस्थित आहेत. ताई, तुमचं मनपूर्वक स्वागत आणि नमस्कार.
नमस्कार.
प्रियाताई दोन हजार पाच पासून बालकांच्या हक्क आणि संरक्षण या क्षेत्रात कार्यरत आहेत. आज आपण त्यांच्याकडूनच बालकांचे हक्क आणि त्यांचं संरक्षण या विषयावरची माहिती घेऊया. मुलांना संरक्षण देणं किंवा त्यांचे काही हक्क असणं याविषयी खरंच तितक्या गांभीर्याने बोललं जातं का, किंवा ते तितकंच गांभीर्याने घेतलं पाहिजे का?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. खरंच आहे तू म्हणतेस तसं अनघाताई, की आज समाजामध्ये प्रत्येकच जण, आजची पिढी बिघडली आहे, त्यांना संस्कारच नाही आहेत, त्यांना समजत नाही समाजात कसं वागावं, मोठ्यांशी कसं बोलावं, उद्धटपणानं वागतात.
हं.
अशी एक ना अनेक समस्या आज पालकांच्या तोंडून आपण ऐकत असतो आणि त्याच्यावरती अगदी भरभरून बोलत असतात पालक.
हो.
प्रत्यक्षात मला असं वाटतं की म्हणजे त्या समस्येपासून आपण दुर्लक्ष करून चालणार नाही किंवा तिच्याकडे पाठ फिरवून चालणार नाही. हे बघणं गरजेचं आहे की ही समस्या आहे तर ती का आहे. नुसत्या समस्या आहेत म्हणून त्याच्यावर चर्चा करून उपयोग नाही, तर त्याच्या मुळाशी जाऊन ती का आहे हे बघणं खूप महत्त्वाचं आहे.
हं.
आज बालकांचे हक्क आणि अधिकार हे बघणं आणि त्याच्यासाठी का कायदे करण्याची जर गरज भासली असेल तर खरंच फक्त अशीच बालकं आहेत का, म्हणजे जी इतकी संस्कारहीन आहेत. समाजामध्ये आपण जर दुसरीकडे बघितलं तर दुसऱ्या टोकाला अशीही बालकं आहेत की ज्या बालकांना दोन वेळचं खाणं मिळत नाही, जी बालकं पूर्णपणे दुर्लक्षित आहेत, अंगावरती कपडे घालायचे म्हणले तरी सुद्धा शाळेचा एक एक ड्रेस अंगावर आणि एक वाळत घातलेला असतो, पुस्तकं कोणाकडून तरी मागून आणून ती मुलं शिकत असतात.
हं. अगदी बरोबर आहे. खरं. हं.
समाजामध्ये अशी पण मुलं आहेत की जी पूर्णपणे दुर्लक्षित आहेत.
हं.
मग या मुलांच्या हक्क अधिकारासाठी आज कायदे करण्याची गरज भासली आहे.
हं.
त्यामुळं बालकांचे संरक्षण आणि हक्क अधिकार हे अबाधित राखण्यासाठी आपल्याकडं कायदे आहेत.
हं.
कायद्यानं सक्षमपणानं मुलांची बाजू कशी सांभाळता येईल यासाठी प्रयत्न केलेला आहे. फक्त म्हटलं तसं की त्याची यंत्रणा कशी आहे आणि काय आहे हे बघणं आणि ती जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
हं. गेली दोन हजार पाच पासून तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात. त्यामुळे जेव्हा एखादं लहान मूल गुन्हा करतं त्यावेळेला त्याच्याकडे बघताना सुद्धा तो गुन्हेगार म्हणूनच बघितलं जातं, समाज तसंच बघतो त्याच्याकडे, त्याच्या मागे ती काय त्याची भूमिका आहे हे बघितलं जात नाही. तर तुम्ही जिथे काम करता, ज्या क्षेत्रामध्ये काम करता, तिथे हे कायदे करताना ह्याची जाणीव करून हे कायदे केले आहेत का?
एक जून एकोणीसशे पंचवीस आत्ताच आपण नुकताच तो बाल हक्क दिन म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावरती साजरा केला.
हं. हां.
कसं झालं, ही जागतिक युद्ध जेव्हा झाली त्यावेळेला बालकांचे प्रश्नसुद्धा खूप ऐरणीवर आले होते.
हं.
म्हणजे युद्धाच्या काळानंतर बालका अपंग झाली, निराधार झाली. अशा परिस्थितीमध्ये त्या बालकांची काळजी आणि संरक्षण कोण बघणार ह्या दृष्टिकोनातून अनेक देशांनी एकत्र येऊन एक जून एकोणीसशे पंचवीस रोजी या विषयावरती चर्चा केली. एक संघटित बैठक झाली त्यावेळेला आणि त्यावेळेला पहिल्यांदा असं ठरवण्यात आलं की बालकांचे हक्क आणि अधिकार यासाठी एक ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं चर्चा होऊन हा दिवस कायम स्वरूपी आंतरराष्ट्रीय बाल हक्क दिन म्हणून तेव्हापासून साजरा केला जातो. त्याच्यापुढे वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वदला संयुक्त राष्ट्रसंघानं युनोनं ह्या विषयावरती बालकांचे हक्क आणि अधिकार अशी एक संविधान तयार करण्यात आलं. संविधान म्हणलं की आपल्याला आपले हक्क अधिकार अगदी अधोरेखित करून आपण चर्चा करत असतो, पण आपण सर्व समाजातल्या सगळ्या लोकांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे की वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी वैश्विक स्तरावरती चर्चा होऊन बालकांचे हक्क अधिकार सुद्धा संविधानानं अधोरेखित केले गेलेले आहेत. आज त्या करारावरती अकरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी भारतानं देखील सही केलेली आहे आणि आता आपणही तो संविधान आत्मसात केलेला आहे.
हं. हां.
त्यामध्ये एकूण चोपन्न अधिकार बालकांचे अधोरेखित केले गेले किंवा तयार केले गेले म्हणता येतील.
हं. हं.
त्याच्यामध्ये मुळात एक ते बेचाळीस हे अधिकार आहेत आणि बेचाळीस ते चोपन्न जे काही कलमं आहेत त्या कलमांमध्ये ते अधिकार कसे प्राप्त करायचे त्या अनुषंगानं पुढची कार्यप्रक्रिया अधोरेखित केली गेली आहे.
हं. हं.
तर हे जे बेचाळीस अधिकार आहेत हे पुन्हा आपण ज्याला कायदा आपल्याकडं अस्तित्वात आला, सन दोन हजार साली मुळात आपल्याकडं बालन्याय अधिनियम हा कायदा अस्तित्वात आला आणि त्या कायद्यामध्ये चार अधिकारामध्ये हे सगळे बेचाळीस अधिकार घेण्यात आले.
हं. हं.
आपण प्रामुख्यानं बघूया बालकांचे अधिकार काय आहेत.
हं.
तर बालकाला मुळात आधी जगण्याचा अधिकार आहे. दुसरा अधिकार आहे बालकाचा संरक्षणाचा. तिसरा अधिकार आहे सहभागाचा.
आणि चौथा आणि महत्त्वाचा, नुसता सहभाग नाही तर त्याला त्याच्यातून त्याचा विकास साधता येणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं बालकांचे हे चार महत्त्वाचे हक्क अधिकार आहेत, ज्याच्यामध्ये बेचाळीस अधिकार जे युनोनं ड्राफ्ट करून दिले होते त्या सगळ्यांचा त्याच्यामध्ये समावेश केला गेलेला आहे.
हं. हं. तुम्ही आता दोन हजार सहा पासून वेगवेगळ्या पदांवर ह्या क्षेत्रात काम केलेलं आहे, तर तुमच्यासमोर वेगवेगळ्या घटनातून किंवा वेगवेगळ्या केसेसमधनं मुलं येतात, तर ती गुन्हेगारी स्वरूपाच्याच ह्याच्यातनं तुमच्यासमोर येतात की अजून कुठले घटनांमधनं ही मुलं तुमच्यासमोर येतात?
आता हा जो कायदा आहे बाल न्याय अधिनियम, दोन हजार साली हा कायदा अस्तित्वात आला. दोन हजार सहा साली त्याच्यामध्ये थोड्याफार सुधारणा झाल्या, त्यामुळं दोन हजार सहाचा पण एक आपण स्वतंत्र कायदा बाल न्याय अधिनियम मानतो. पण खरा महत्त्वाचा आत्ता जो सध्या अस्तित्वात कायदा आहे तो बाल न्याय अधिनियम सन दोन हजार पंधराचा, काळजी आणि संरक्षणाची गरज बालकांची अशा आशयाचा तो कायदा आहे. पंधरा जानेवारी दोन हजार सोळा पासून तो त्याची अंमलबजावणी सुरू झाली इफेक्टिव्हली. हा कायदा येण्यामागचं मूळ कारण घडलं ते दोन हजार बारा सालचं निर्भया प्रकरण. त्याच्यामध्ये एक अल्पवयीन मुलगा होता हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे.
हो. हो.
तर त्या निमित्तानं असा विचार केला गेला की ह्या कायद्यामध्ये सुधारणा करणं खूप गरजेचं झालं होतं. आता ह्या कायद्यान्वये म्हणायला गेलं तर बालकाला मुळात दोन प्रकारांमध्ये विभागलं गेलं. एक बालक जे आहे ते विधी संघर्षित बालक ज्याला आपण म्हणतो, म्हणजे कायद्याच्या कचाट्यात सापडलेलं बालक.
हं.
कायदा मुळातच असं म्हणतो अनघाताई की बालक गुन्हेगार नाहीये किंवा बालक गुन्हा करत नाही, तर ते त्याच्या हातून जे घडलेलं कृत्य, गुन्ह्याचं कृत्य आहे, त्याच्यामुळे ते कायद्याच्या कचाट्यात सापडलंय.
हे खूप वेगळी तुम्ही संकल्पना सांगताय.
हा, ही संकल्पनाच मुळात आधी समजून घेण्यासारखी आहे.
हं. अगदी बरोबर.
बालकाच्या हातनं गुन्हा घडलाय, केलाय किंवा बालकानं गुन्हा केलाय असं कधीही म्हटलं जात नाही.
हं.
त्याच्या हातून गुन्ह्याचं कृत्य घडलंय, तो कायद्याच्या कचाट्यात त्यामुळे सापडलाय, हीच भाषा कायद्यामध्ये वापरली गेली आहे. तर हा एक महत्त्वाचा बालकाचा प्रकार आहे. आणि दुसरा बालक जो कायद्यानं अपेक्षित आहे त्याला आम्ही काळजी आणि संरक्षणाची गरज असलेला बालक असं संबोधतो. त्याच्यामधल्या जर यंत्रणा आपण समजून घेतल्या या कायद्याच्या, की बालकांचे हे हक्क अधिकार मगाशी मी सांगितले, ते हक्क अधिकार सांभाळण्यासाठी ह्या कायद्यानं सक्षम यंत्रणा उभी केलेली आहे.
हं.
ती म्हणजे एक बाल न्याय मंडळ, बालकल्याण समिती, या दोनही ज्या यंत्रणा आहेत, न्यायव्यवस्था आपण म्हणतो त्याला, त्याच्यामध्ये बालन्याय मंडळामध्ये तर एक न्यायाधीशच असतात, प्रमुख न्यायाधीश असतात, त्यांच्यासोबत दोन सदस्य असतात जे सामाजिक कार्य करत असतात आणि त्यांना बालकांच्या क्षेत्रामध्ये काम करण्याचा अनुभव असतो. अशा सदस्यांना तिथं त्यांची नियुक्ती केली जाते. ही जी नियुक्ती होत असते ही सिलेक्शन कमिटीद्वारा केली जाते.
बाल कल्याण समिती ह्याला सुद्धा बेंच ऑफ मॅजिस्ट्रेटच्या पॉवर्स आहेत आणि ही समितीसुद्धा सिलेक्शन कमिटीद्वारा ह्यांची नियुक्ती केली जाते. बालकल्याण समितीवरती पाच सदस्य असतात, अध्यक्ष आणि चार सदस्य असतात. आता ज्या मुलांच्या हातून मगाशी म्हटलं तसं की गुन्ह्याचं कृत्य घडले आणि जी कायद्याच्या कचाट्यात सापडली आहेत, ह्या मुलांना पोलीस बाल न्याय मंडळासमोर हजर करतात आणि जी मुलांना काळजी आणि संरक्षणाची गरज आहे अशी मुलं ही बालकल्याण समितीसमक्ष हजर केली जातात.
हं.
आता पोलीस ज्यावेळेला हजर करतात म्हणून आपण म्हणतो त्यावेळेला आपल्या नजरेसमोर एक खाकी वर्दीतले पोलीस अगदी स्वाभाविकपणे उभे राहतात, पण या यंत्रणेमध्ये काम करणारा जो पोलीस अधिकारी असतो तो कधीही त्याच्या खाकी युनिफॉर्ममध्ये नसतो. कायद्यामध्ये ती पण तरतूद आहे की पोलिसांनी हे काम करत असताना ते पोलीसच असतात, परंतु मुलांच्या संदर्भात ज्यावेळेला त्यांनी काम करायचं असतं, काम पाहायचं असतं, त्यावेळेला त्यांनी कधीही युनिफॉर्ममध्ये बाल न्याय मंडळासमोर किंवा बाल कल्याण समितीसमोर किंवा इव्हन मुलांच्याशी संवाद साधताना सुद्धा त्यांनी कधीही युनिफॉर्ममध्ये यायचं नसतं.
म्हणजे ते युनिफॉर्मचं दडपण सुद्धा मुलांवर येऊ नये याच्यासाठी घेतलेली काळजी.
मुलांवर येऊ नये. अत्यंत संवेदनशील कायदा आहे हा.
हं, हं.
ह्याच्यामध्ये काम करणारी प्रत्येक व्यक्ती अत्यंत संवेदनशीलतेनं काम करणारी अपेक्षित आहे. मग ते बाल कल्याण समितीचे सदस्य असोत, बाल न्याय मंडळाचे न्यायाधीश असोत, सदस्य असोत, पोलीस असोत, तसंच जिल्हा बाल संरक्षण कक्ष ही एक अजून एक युनिट आहे जे ह्या सगळ्यांना मदत करत असतं, त्यामधले सदस्य असोत, चाइल्ड लाईनचे सदस्य असोत, कोणी एन जी ओ जर का त्यांच्यासोबत काम करत असतील तर ते असोत, सगळ्यांकडून आधी महत्त्वाचा जर कुठला गुण अपेक्षित असेल तर ती व्यक्ती अत्यंत संवेदनशील असणं अपेक्षित आहे.
ताई तुम्ही तर हां. हं.
हा जो कायदा आहे हा बालकाच्या पुनर्वसनावरती काम करणारा कायदा आहे.
हं.
बालकाचं पुनर्वसन, त्याचा विकास हे ह्या कायद्यानं अभिप्रेत आहे.
म्हणजे बालकाच्या हातून गुन्हा घडला असेल तर त्याला चांगला माणूस बनवण्यासाठी हे बालन्याय मंडळ आणि बालकल्याण समितीच काम करते.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
ताई, तुम्ही ह्या दोन्ही ठिकाणी काम केलेलं आहे आणि तुमच्याकडे ह्या सगळ्याचा खूप दांडगा अनुभव आहे.
होय होय.
तर एखादी केस म्हणूया आपण, बालन्याय मंडळाच्या समोर आल्यानंतर ते कामकाज कसं चालतं?
हं. हं. नक्की सांगेन. कसं आहे, एखाद्या मुलाच्या हातून, बालकाच्या हातून जर का काही गुन्ह्याचं कृत्य घडलं असेल तर पोलिसांपर्यंत ज्यावेळेला बातमी जाते त्यावेळेला पोलिसांनी सर्वप्रथम त्याच्या पालकांना, तसंच जिल्हा बाल संरक्षण कक्ष, आता मी एक म्हटलं की ते एक युनिट आहे ज्या युनिटनं ह्या यंत्रणेमध्ये खूप महत्त्वाचा रोल आहे त्या यंत्रणेचा सुद्धा.
हं.
तिथे जिल्हा बाल संरक्षण अधिकारी नियुक्त केलेले असतात. मोस्ट ऑफ the केसेसमध्ये ते पद हे महिलेलाच दिलेलं असतं, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी म्हणून. आणि त्यांच्या हाताशी data entry operator, social worker असा जवळपास तेरा जणांचा ग्रुप असतो जे युनिट या बाल संरक्षण कक्षामध्ये कार्यरत असतं. तर पोलिसांनी ज्या वेळेला त्यांच्याकडे एखादी घटना, एखादं गुन्ह्याचं कृत्याची नोंद होते त्यावेळेला सर्वप्रथम बालकाच्या पालकांना, त्याचबरोबर जिल्हा बाल संरक्षण अधिकाऱ्याला सुद्धा गुन्ह्याचं कृत्य घडलं असल्याचं माहीत असणं गरजेचं आहे.
म्हणून त्यांना कळीत करणं गरजेचं आहे. आपण जनरली एफ आय आर दाखल केला किंवा गुन्हा दाखल केला असं आपण सहजी म्हणत असतो. ह्याच्यामध्ये रिपोर्ट करणं म्हणतात. बालकाला कधीही अरेस्ट केलं जात नाही, बालकाला ताब्यात घेतलं जातं.
हं.
म्हणजे भाषासुद्धा वापरताना अत्यंत विचारपूर्वक कायद्यामध्ये वा भाषा वापरली गेलेली आहे.
काळजीपूर्वक.
दोन हजार पंधरा साली कायदा तयार करत असताना त्या गुन्ह्याचं सुद्धा वर्गीकरण केलं गेलं. एक ज्याला आम्ही पेटी ऑफेन्सेस म्हणतो, की ज्या गुन्ह्याच्या कृत्यांमध्ये तीन वर्षापर्यंत शिक्षा आहे कायद्यामध्ये, ते पेटी ऑफेन्सेस.
हं.
त्याच्यानंतर तीन ते सात वर्षापर्यंत ज्या गुन्ह्यांची शिक्षा आहे कायद्यांमध्ये त्याला आपण सिरियस म्हणजे गंभीर गुन्हे म्हणतो. आणि सात वर्षाच्या वरती ज्या गुन्ह्यांमध्ये शिक्षा आहे त्याला आपण हिनियस ऑफेन्स म्हणतो.
हं.
तर आपल्या लक्षात आलंच असेल की साधारण चोरीमारी, दरोडा हे जे गुन्हे आहेत ते साधारण गंभीर स्वरूपाचे गुन्हे म्हणून आपण बघतो.
हं, हं, हं. तीन वर्ष. हां.
भुरट्या चोऱ्या, मारामाऱ्या, किरकोळ हे पेटी ऑफेन्सेसमध्ये जाऊ शकतात.
हं. हां. हो.
पण सोळा ते अठरा वर्ष वयोगटातलं जे बालक आहे आणि ज्याच्या हातून अत्यंत असं गंभीर हिंस्त्र कृत्य घडलेलं आहे, ज्याला आपण हिनस ऑफेन्स म्हणतो, त्या मुलाच्या बाबतीत प्रिलिमिनरी असेसमेंट करणं म्हणजे प्रारंभिक चौकशी करणं हे बालन्याय मंडळाचं प्राथमिक कर्तव्य आहे.
हं. हं.
तिथं बालन्याय मंडळाचे सदस्य आणि मॅजिस्ट्रेट असतात, तेच ह्या त्याच्यावरती प्रिलिमिनरी असेसमेंट करतात आणि ते ठरवतात की ह्या बालकाचं हे सगळं जे काही पुढचं केस चालणार आहे ती बालन्याय मंडळासमोर चालवायची का बाल न्यायालयासमोर चालवायची.
हं.
ह्या कायद्यानं अजून एक ही यंत्रणा आहे ज्याला आपण पॉक्सो कोर्ट म्हणतो, बाल न्यायालय म्हणतो, जे रेग्युलर कोर्टामध्ये चालतं, तिथंही बालस्नेहीच वातावरण असतं.
हां. हं. हो. बालन्याय. हां.
म्हणजे कायद्यामध्ये ही पण एक टर्म आहे, हा चाइल्ड फ्रेंडली ॲटमॉस्फिअर, बालस्नेही वातावरण ही टर्म आहे.
हं. हं, हं.
पुन्हा मी तिथं मुळाशी जाईन, कारण हे सगळे शब्द ऐकताना ज्याला एकीकडे असे गुन्ह्याचं आपण वर्णन ऐकत असतो त्याला बालस्नेही, चाइल्ड फ्रेंडली म्हणजे काय, तर मुळात कायदा ह्या गोष्टीवर विश्वास ठेवतो की ते जे बालक आहे ते प्रवाहाच्या विरुद्ध गेलं आहे, काही ना काहीतरी परिस्थिती कारणीभूत आहे, त्यातून त्याच्या हातनं गुन्ह्याचं कृत्य घडलेलं आहे आणि त्यामुळं ते कायद्याच्या कचाट्यात सापडलेलं आहे.
हं. हो. हं. हं.
तर त्याला पुन्हा त्याच्या ह्या सगळ्या ह्याच्यातून बाहेर काढून त्याला समाजाच्या मूळ प्रवाहात आणणं हे कायद्याचं मूळ तत्व आहे.
शिक्षा देणं हे कायद्याचं मूळ तत्व नाही, तर बालकांना त्याच प्रवाहात आणणं.
निश्चितच तत्व नाही आहे. म्हणजे किंबहुना शिक्षा दिली जाते, पण ती जी शिक्षा असते त्याच्यातून त्या बालकाचं पुनर्वसन कसं होईल, ते पुन्हा स्वतःच्या पायावर कसं उभं राहील, त्या सगळ्या ट्रॉमामधून ते कसं बाहेर येईल आणि समाजाच्या मूळ प्रवाहामध्ये ते पुन्हा कसं व्यवस्थितपणे एक सर्वसामान्य माणूस म्हणून ते कसं वावरू शकेल, ह्याकडं कायद्याचं प्रामुख्यानं लक्ष आहे.
हं. हं, हं. हं. प्रियाताई, तुम्ही बालकल्याण समितीवर काम करताय, तर त्याचं काम कसं चालतं आणि त्याच्यातलं वेगळेपण काय आहे?
ही एक तितकीच महत्त्वाची यंत्रणा आहे. म्हणजे खरं सांगायचं ना, कायद्याचे एकूण एकशे बारा सेक्शन्स आहेत कायद्याच्या पुस्तकात, त्यातले सुरुवातीचे सव्वीसच सेक्शन बालन्याय मंडळापुरते आहेत.
हं. हं.
पुढचे सगळे सेक्शन्स म्हणजे कायद्याची जी कलमं आहेत ही सगळी बालकल्याण समितीला कार्य करण्यासाठी आवश्यक असणारी त्याच्यामध्ये सगळी माहिती आहे. सेक्शन सत्तावीस प्रमाणे बालकल्याण समितीची सगळी रचना आहे. आणि मगाशीच म्हटलं तसं की पाच सदस्य असतात आणि ते सदस्य मिळून बालकाच्या पुनर्वसनाच्या दृष्टिकोनातनं त्यांच्यासमोर काळजी आणि संरक्षणाची गरज असलेलं म्हणून जे बालक येतं त्याच्यासाठी आवश्यक ते निर्णय घेण्याचे, आदेश करण्याचे अधिकार बालकल्याण समितीला असतात. आमच्या समक्ष अशी बालकं येतात जी रस्त्यावर भीक मागत असतात, रस्त्यावर राहणारी आहेत, जी रस्त्यावर काम करणारी आहेत किंवा एकटी राहतात रस्त्यावरती, ज्या मुलांना घरातनं हाकलून दिलेलं आहे किंवा जे मूल स्वतःहूनच घरातून निघून गेलेलं आहे. कित्येकदा एकल पालकांची मुलं, म्हणजे आई आहे वडील नाही आहेत, वडील आहेत आई नाही आहेत, अशी एकल पालकांची मुलं असतात. किंवा जे पालक असक्षम आहेत, मेंटली असतील, फिजिकली असतील, अशा असक्षम पालकांची मुलं. काही मुलं असतात ती अनियंत्रित बालकं म्हणून आम्ही त्यांना विचार करतो की जी कोणाचंच ऐकायला तयार नाही आहेत, एकदम हायपर होतात, नियंत्रणाच्या बाहेर जातात. त्याच्यानंतर कायद्याच्या कचाट्यात सापडलेलं बालक, जे आपण मगाशी विधी संघर्षग्रस्त बालक म्हणून म्हटलं, कित्येकदा काय होतं, त्याचं जर पालकत्व स्वीकारणारे जर पालक नसतील तर बाल न्यायमंडळ त्या बालकांना सुद्धा बालकल्याण समितीकडे पाठवू शकतात आणि मग त्यांची जबाबदारी आमच्याकडे येते. त्याचबरोबर नैसर्गिक आपत्तीचे बळी पडलेले बालकं, मानवनिर्मित आपत्तीचे बळी, ही जी बालकं असतात ती आमच्या समक्ष येतात. त्याच्याचबरोबर सशस्त्र संघर्षाची बळी, ती पण मुलं असतात, ती काळजी आणि संरक्षणाची गरज असलेली बालकं असतात. दुर्धार आजारानं ग्रस्त असलेली बालकं असतात, एच I V पीडित बालकं असतात. त्याच्यानंतर सेक्शुअली असॉल्टेड म्हणजे ज्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झाले अशी बालकं आपल्या समक्ष येतात. काही बालकं असतात ती हरवलेली असतात, बालकाची खरेदी विक्री झालेली असते, जी कायद्यानं गुन्ह्याचं कृत्य आहे. मग ही जी बालकं असतात ही सुद्धा समितीसमक्ष येतात. किंवा अन्य कोणत्याही प्रकारे शोषित झालेलं जे बालक असेल ते बालक काळजी आणि संरक्षणाची गरज असलेलं बालक म्हणून कायद्यानं संबोधलं जातं आणि ती बालकं आपल्या बालकल्याण समितीसमक्ष येतात.
प्रत्येक बालकाला संरक्षण देणं हे आणि त्याची काळजी घेणं हे या बालकल्याण समितीचं काम आहे.
खूप महत्वाचं काम आहे, जबाबदारीचं काम आहे. या सगळ्या मुलांना आपल्याकडं त्यांचं पालक बनून ताब्यात घेणं आणि ते पुन्हा कसे स्वतःच्या पायावर उभं राहतील आणि समाजाच्या मूळ प्रवाहात ते कसे सामावून जातील हे बघण्याचं खूप महत्वाचं काम बालकल्याण समितीकडे आहे.
तुम्ही जेव्हा सांगता की अशी मुलं समितीसमोर येतात, मग त्यांचं पुढे काय होतं, म्हणजे त्यांचं संगोपन कसं केलं जातं?
बालकल्याण समितीकडे मुलं आल्यानंतर पहिल्यांदा आम्हाला अधिकार आहेत, म्हणजे मुळात मगाशीच मी म्हणलं तसं बेंच ऑफ मॅजिस्ट्रेटच्या पॉवर्स आम्हाला आहेत. म्हणजे एखाद्या केसमध्ये असं घडतं म्हणजे की घरातच मुलाला खूप त्रास होतोय, त्याला कुठंतरी त्याचा छळ होतोय किंवा मानसिक, शारीरिक.
मानसिक होतोय, होतो.
मग अशा ज्या वेळेला तक्रारी येतात अशा वेळेला आम्ही पोलिसांना डायरेक्शन्स देऊ शकतो. जे कोणी बालकाला नुकसान पोहोचवत असेल त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याच्या डायरेक्शन्स बालकल्याण समिती पोलिसांना देऊ शकते आणि त्या अनुषंगानं पोलिसांकडे गुन्हे दाखल होऊ शकतात.
हं. हं.
आणि बालकाला मग मात्र समिती ताब्यात घेते. आपल्या जिल्ह्यामध्ये आठ संस्था आहेत, त्या रजिस्टर संस्थांमध्ये आपण बालकांना त्यांची निवासाची व्यवस्था करतो. शासनामार्फत त्यांचं राहणं, खाणं, कपडा लत्ता, औषध पाणी, शिक्षण या सगळ्यावरती फोकस केला जातो.
हं. हं.
शासनामार्फत त्या मुलांच्यामध्ये जर काही अंगभूत कलागुण असतील तर त्याच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करतो. त्या संस्थेमध्ये अठरा वर्षापर्यंत आपण त्याची व्यवस्था करू शकतो.
बालकांच्या विरुद्ध घडणारे गुन्हे कोणते आहेत?
कायद्याच्या कलम पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी मध्ये जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये बालकांच्या विरुद्ध घडणारे गुन्ह्यांचं वर्णन केलेलं आहे.
हं. हं.
मगाशी मी जसं म्हणलं, काळजी आणि संरक्षणाची गरज असलेली बालकं आमच्या समक्ष येतात. ती मुलं असतात ना, ती ही मुलं असतात ज्यांच्या विरुद्ध गुन्हे घडतात.
हां, खरं. हं, हं.
त्या प्रकारांमध्ये घरातच एखाद्या मुलाला मारहाण होत असेल, त्याला छळवणूक होत असेल, त्याची त्याला उपाशी ठेवलं जात असेल तर ते बालक, किंवा काही काही वेळेला आपण ह्याही केसेस ऐकलेल्या आहेत की घरातल्या पालकांकडूनच मुलांचा छळ होतोय, मग तो लैंगिक छळ सुद्धा होतोय, ह्याही केसेस आपण ऐकलेल्या आहेत.
हं. हं. हं.
तसंच मूल शाळेत जातं, शाळेमध्ये गेल्यानंतर शिक्षकांनी कुठला तरी एक मनात काहीतरी ग्रजेस बाळगून मुलावरती अत्याचार करणं किंवा त्याला बेदम मारहाण करणं किंवा त्याला अपमानित करणं वारंवार, हे मग गुन्ह्याचं कृत्य होतं.
हं. हं. हं.
तसंच बालकांच्या बाबतीत घडणारे गुन्हे म्हणजे त्यांना बालकामगार, आज तोही प्रकार आपण आजूबाजूला आपल्या पाहतो.
आहे. खरं.
त्याच्याच बरोबर बालकांचं अनैतिक व्यापार होतो, त्यांना जाणीवपूर्वक कुठल्या तरी अंमली पदार्थांच्यामध्ये गुंतवलं जातं किंवा कुठल्या तरी बीभत्स प्रदर्शनासाठी त्यांचा वापर केला जाऊ शकतो.
हं. हं, हं.
हे सगळे कृत्य जे आहेत ही बेकायदेशीर कृत्य आहेत आणि ज्याच्या कोणाच्या हातून हे घडेल बालकांच्या बाबतीत त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करता येऊ शकतो. त्याच्यासाठी या कायद्यामध्ये कलम पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी या सगळ्या प्रोव्हिजन्स आहेत. बालविवाह ही एक मोठी समस्या आहे, ह्या पण दुर्घटना आपल्या आजूबाजूला घडताना दिसत असतात. तर ही सगळी जी बालकांच्या विरुद्ध घडणाऱ्या ज्या घटना आहेत ही सगळी गुन्ह्याची कृत्य आहेत आणि अत्यंत संवेदनशीलतेनं ही सगळी प्रकरणं हाताळली जातात.
या व्यतिरिक्त बालकांच्यासाठीचे वेगवेगळे कायदे कोणते आहेत?
दोन हजार बारा साली लैंगिक अपराधापासून बालकांचं संरक्षण, ज्याला आपण पॉक्सो कायदा म्हणतो, Protection of Children from Sexual Offences Act, हा कायदा अस्तित्वात आला.
हो.
त्याचबरोबर मुलांचं पुनर्वसन किंवा त्यांचं भवितव्य या दृष्टिकोनातून मोफत सक्तीचं शिक्षण, त्या अनुषंगानं दोन हजार नऊ साली हा एक कायदा अस्तित्वात आला, ज्याला आपण राईट टू एज्युकेशन म्हणतो.
हं.
त्याचबरोबर आत्ताच मी म्हटलं तसं की बालविवाह ही एक मोठी समस्या आहे.
हं.
आत्ता दोन हजार सहा सालचा हा बालविवाहाविरुद्ध कायदा आहे.
हं.
त्याचबरोबर बाल आणि किशोर कामगार प्रतिबंधक आणि नियमन कायदा हा दोन हजार सोळा साली अस्तित्वात आलेला कायदा आहे.
हं.
आणि हे सगळे कायदे आहेत हे जे मुलांच्या हक्क आणि संरक्षणाच्या दृष्टिकोनातून त्यांना अधिकार प्रदान करणारे कायदे आहेत.
एखाद्या गुन्हेगारीमध्ये जर बालक असेल तर बालन्याय मंडळाच्या समोर ते आणलं जातं, पण ज्याला खरंच हक्क आणि संरक्षण हवं असेल तर बालकल्याण समितीसमोर येताना काय करावं, म्हणजे ह्याची अनेक पालकांना किंवा नागरिकांना माहिती नाहीये.
माहिती नाही, अगदी बरोबर आहे. खरं सांगायचं ना, मुळात कायदा असं म्हणतो की बालकांची काळजी आणि संरक्षण ही प्राथमिक जबाबदारी ही कुटुंबाचीच आहे.
अगदी बरोबर.
कुटुंब जर असक्षम ठरत असेल मग अशा मुलांच्यासाठी कुटुंबानंतर शासनाची आहे आणि शासनानंतर सगळ्यात महत्त्वाची समाजाची आहे. समाजातल्या प्रत्येक व्यक्तींना आधी ही जाणीव ठेवणं गरजेचं आहे की आपल्या आपण रस्त्यानं जातोय. आता मुंबईमध्ये आपण परवा ऐकलं, तिथल्या नागरिकांनी मिळून ठरवलं की भीक मागताना कोणी मूल दिसलं तर त्याला पैसे द्यायचे नाही, त्याला खायला अन्न विकत घेऊन द्यायचं.
हं.
म्हणजे एक चांगली कल्पना आहे. पण मी त्याच्याही पलीकडे जाऊन म्हणेन की ते बालक भीक मागताय तर त्या बालकाला ज्या कुठल्या सुजाण नागरिकासमोर ते येऊन भीक मागेल त्या नागरिकांना जर तो सुजाण आहे तर त्या बालकाला उचलून चाइल्ड लाईन मार्फत म्हणा किंवा हे ज्या जिल्ह्यातल्या ह्या ज्या यंत्रणा आहेत यांच्यापर्यंत पोहोच करणं.
हं. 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 हां.
अगदी फार तुम्हाला बाकीच्या यंत्रणांपर म्हणजे बालकल्याण समिती कुठं त्यांचं सिटिंग होतं माहीत नसेल तर अशा वेळेला तुम्ही पोलिसांपर्यंत जरी नेऊन दिलं, कारण पोलीस हे ह्या सगळ्यांच्या मधला महत्त्वाचा दुवा आहे, तर पोलीस त्या मुलांना उचलून बरोबर बालकल्याण समिती समक्ष नेतात.
हं. प्रियाताई, तुम्ही मगाचपासून सांगताय की बालकल्याण समितीच्या माध्यमातनं मुलांना समाजाच्या मूळ प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न असतो, पण असंच खरंच घडतं का? मुलं येतात प्रवाहात परत?
अगदी शंभर टक्के येतात. अशी आज माझ्या अठरा एकोणीस वर्षाच्या कारकिर्दीतलं म्हणाल तर सांगण्यासारखी खूप प्रकरणं आहेत, खूप केसेस आहेत.
अच्छा. हं.
बालकल्याण समितीवर आल्यानंतर बालविवाहाच्या ज्या काही केसेस माझ्या समक्ष आल्या त्यातली एक केस जाणीवपूर्वक सांगेन की ज्याच्यामध्ये ती बालविवाह झाला होता त्या मुलीचा आणि बाळ जन्माला आलं होतं मुंबईला.
हं. हं.
ते बाळ घेऊन ती आमच्याकडं आली. मूळची ती इथलीच होती, गुन्हा इथंच दाखल झाला होता, त्यामुळं ती आपल्याच कार्यक्षेत्रात येत होती.
हं.
त्या मुलीला समजावून सांगायला लागलं, गुन्हा दाखल झाला होता, ज्यानं कोणी लग्न केलं होतं तो मेजरच होता, त्यामुळं त्याच्याविरुद्ध रेग्युलर मो मोठ्या कोर्टात केस चालू आहे आणि तिला त्याच्यासोबत नांदण्यात खरं म्हणजे काही इंटरेस्ट नव्हता, नाईलाजानं तिला विवाह करायला लागलेला होता.
हं. हं.
मग त्या मुलीला समजावून सांगितलं, तिचं समुपदेशन केल्यानंतर तिनं ते बाळ आपल्याकडं सरेंडर केलं.
हं.
ते बाळ आपण कारा म्हणजे जी जे जे ॲक्ट अंतर्गत कार्यप्रणाली आहे बालकाला दत्तक देण्याची, त्या साईटवरती आपण त्या बालकाची नोंद केली.
हं. हं.
ते बालक एका उत्तम घरामध्ये आज दत्तक गेलेलं आहे, म्हणजे त्याचं सुद्धा भवितव्य छान आज घडतंय.
हं, हं. वा. हं.
आणि त्याचबरोबर आपण त्या मुलीला समजावून सांगितलं आणि तिला संस्थेमध्ये दाखल केलं. आत्ता नुकताच बारावीचा रिझल्ट लागला, आर्ट्सला तिनं छप्पन्न टक्क्यानं पास झाली आणि पुढे तिच्या डोक्यात आहे की एखादं लॉचं प्रशिक्षण शिकून घेऊन मॅडम तुमच्यासारखं वकील झालं होता आलं तर व्हायचंय.
वा वा, खूप छान.
म्हणजे ही आलेली ही काळजी आणि संरक्षणाची गरज असलेली बालिका.
हं, हं.
म्हणजे खरंच बालकांचं संरक्षण खऱ्या अर्थाने होतं.
नाही, सांगायचं तात्पर्य हे की होय, घडू शकतात मुलांच्या हातनं गुन्हा.
हं.
कायदा असंच म्हणतो की अजाणतेपणीच त्याच्या हातनं घडलंय किंवा कुठली तरी परिस्थिती अशी आहे की ज्यामुळं त्या मुलाच्या हातनं गुन्ह्याचं कृत्य घडलंय, त्यामुळं तो कायद्याच्या कचाट्यात सापडलाय.
हं. हं. हं, हं.
परंतु त्याला स्वतःला सिद्ध करण्याची पुन्हा एक संधी मिळणं ही खूप गरजेचं आहे.
हं.
कारण अठरा वर्षाच्या आत ज्या मुलांच्या हातनं गुन्हे घडलेत किंवा ज्या मुलांच्या बाबतीत गुन्हे घडलेत त्यांना समाजाच्या मूळ प्रवाहामध्ये येण्याचा पूर्ण अधिकार आहे. आणि त्यासाठी या कायद्याची ही सगळी मार्गदर्शक तत्व आहेत कायद्याची. त्याच्यासाठी एक आपण स्पेशल सेशन करूया, कारण ते जर बोलायला लागलं तर खूपच वेळ जाईल आपला.
हं, हं. खरंय, खरंय.
पण एक निश्चित आहे की ह्या कायद्याच्या अनुषंगानं या यंत्रणेमार्फत जर सगळ्यांनी योग्य तो प्रयत्न केला, आज नशिबानं मला ऐकणारे माझी सगळीच यंत्रणा आहे, त्यामुळं अभिमानानं सांगावं वाटतं की गेले एकोणीस वीस वर्ष मी आज या क्षेत्रामध्ये काम पाहते, पण पोलीस दलाचं खूप चांगलं सहकार्य आहे बालकांच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना.
हं. हं.
त्याच वेळेला जिल्हा बाल संरक्षण कक्षाचं खूप चांगलं सहकार्य आहे.
हं, हं.
जिल्हा महिला बाल विकास अधिकारी आहेत आपल्या जिल्ह्याचे, त्यांचंही कायम आत्तापर्यंत जे जे साहेब होते त्या सगळ्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं.
हं.
त्यामुळं आज आपल्या जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यामध्ये आठ संस्था, मगाशी मी जे म्हटलं, जी ह्या बालकांसाठी आज त्या संस्था आहेत, त्याचे संस्था अधीक्षक, तिथला कर्मचारी वर्ग अत्यंत प्रेमानं ह्या बाळांना सांभाळतात.
हं.
कारण ह्या सगळ्यांच्या शिवाय बालकल्याण समिती किंवा बाल न्याय मंडळ हे काम करून मुलांना समाजाच्या मूळ प्रवाहात आणणं शक्यच नाही आहे.
हं, हं. हं. हां.
तर ही सगळी यंत्रणा आपली अत्यंत प्रभावीपणानं काम पाहते आणि अत्यंत संवेदनशीलतेनं आपल्या जिल्ह्यामध्ये तरी काम खूप छान होत आहे.
हां.
त्यामुळं आज मी पण इतकी ताठ मानेनं ह्या एक काही केसेस आत्ता एक दोन आपल्याला ज्या सांगितल्या त्या सांगू शकले. अशा पद्धतीनं जर काम होत राहिलं तर कायद्याचं जे मूळ उद्दिष्ट आहे ते आपण सगळीकडंच निश्चितपणानं साध्य करू शकू असं मला वाटतं.
हं. खरंय. खरंय प्रियाताई. श्रोते हो, उत्तम आणि जबाबदार पालक तसंच उत्तम आणि जबाबदार नागरिक जर आपण झालो तर आपल्या देशाचं भवितव्य असलेली ही लहान मुलं समाजाच्या चांगल्या प्रवाहात तर येतीलच, पण त्यांचं भविष्य उत्तम घडेल असं मला वाटतं. आज आपल्याला बालकांच्या या विश्वाबद्दल, त्यांच्या विश्वामध्ये घडणाऱ्या अनेक घडामोडींबद्दल प्रियाताईंनी खूप चांगल्या पद्धतीनं माहिती दिली. ताई, तुम्ही आज इथे आलात आणि आम्हाला खूप चांगली माहिती दिलीत. बालकांचा कायदा म्हणजे काय आहे, त्यांचे हक्क अधिकार काय आहेत आणि त्यांचं संरक्षण कशा पद्धतीनं केलं जातं याबद्दलची खूप चांगली माहिती आज आपण इथे आम्हाला दिलीत. आपण इथे आज इथे आलात याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
धन्यवाद अनघाताई.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.